सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे सात वाजता अमोल भुजबळे यांचा जो खून झाला, त्या खुनाचा मास्टरमाइंड कोण आहे यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष राजू सोनसळे यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे केली आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की या गुन्हेगारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्यांना अटक झाली पाहिजे. यातील मास्टरमाइंडना त्वरित पोलीस प्रशासनाने शोधून काढून त्वरित गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी मागणी आज त्यांनी केली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली आहे, त्यावर कोणाचाही वचक राहिलेला नाही. त्यासाठी पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई व त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशीही मागणी केली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढली असून त्याचा बंदोबस्त त्वरित करण्यात यावा, अशीही त्यांनी मागणी केली आहे.
सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश पॉईंट परि गणेश नगर y पॉईंट परिसरामध्ये सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान अमोल भुजबळ नावाचा जो तरुण आहे त्याचा जो काही निर्घृण खून झालेला आहे, त्या निर्घृण खुनामध्ये दोन मारेकरी अद्याप अटक आहेत. परंतु हा झालेला खून जो आहे हा ठरवून केलेला खून आहे आणि या खुनाला पार्श्वभूमी जे आहे ते अगोदर ढोकी या गावामध्ये जे काही दोन गटामध्ये झालेले जे काही भांडणं होते आणि त्या भांडणाच्या परिवसनामधून दोन्ही लिमगाव पोलीस स्टेशनमध्ये त्या अनुषंगाने तक्रारी नोंदवल्या गेलेल्या आहेत. आणि जुन्या भांडणाच्या वादातून अमोल भुजबळ याचा जो खून झाला आहे त्यातले जे मास्टर माइंड आहेत ते मास्टर माइंड आरोपी अद्याप फरार आहेत. कारण हा खून जर सकाळी पावणे सात वाजता झाला आहे तर ह्या खुनामध्ये सा साधारणपणे सहा साडेसहा वाजल्यापासून जे आहे ते आरोपी त्या ठिकाणी होते. त्याच्यामुळे ते कोणाजवळ होते, त्यांना कोणी त्या ठिकाणी सगळ्या लोकेशन दिलेले आहेत. त्याचबरोबर जे आहे ते या प्रकरणामधले जे जुन्या भांडणातले जे आरोपी आहेत यांच्या संगमतातून झालेला हा खून आहे. त्याच्यामुळे यातले जे मास्टर माइंड आहेत त्या सर्व मास्टर माइंडला अटक करावी आणि इन्व्हेस्टिगेशन करून जे आहे ते त्यांना या तीनशे दोनच्या खुनाच्या खटल्यामध्ये कटाचा भाग म्हणून सहभाग करून घ्यावा, अशा पद्धतीचं निवेदन माननीय शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आप-